बापू नमस्कार.
नमस्कार.
आम्ही विनायक हॉस्पिटल पुणे या ठिकाणून डॉक्टर गुप्ते सरांची टीम पेशंटच्या खास सदिच्छा भेटीसाठी आज भादवडे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर पेशंट आहेत Ramrao Pawar, वय वर्ष 82. काकांनी मुंबईला सर्व्हिस केली, त्याच्यानंतर ते गावी शिफ्ट झाले 1990 साली साधारण, बरोबर बापू?
हो.
त्याच्यानंतर इथं दोघं पती पत्नी राहतात गावी, घर आहे, शेतीवाडी आहे. परंतु त्यांचा काहीतरी मोटरसायकल अपघात झाला संध्याकाळी 6 वाजता आणि तेव्हापासून त्यांना मणक्याचं दुखणं चालू झालं. मणक्याचं दुखणं कोणाला होतं? शक्यतो जास्त जड कामं करणारे, कष्टाचे कामं करणारे, कुठं अपघात झाला, गाडीवरती घसरून पडले, ॲक्सिडेंट झाला किंवा झाडावरून जरी पडलं तर त्याला अपघातच मानतात. तसेच त्यांना मणक्याचा अपघात गाडीवरून पडल्यामुळे झाला आणि त्रास चालू झाला. तर विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील आपलं एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया होतात आणि पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. आपल्याकडे ज्या काही यंत्रसामग्री आहेत त्याच्यामध्ये MRI असो, हाडाचा ठिसूळपणा तपासणी असो, अद्ययावत मशिनरी आहेत. 8 मिनिटामध्ये MRI होतो, हाडाची तपासणी, ठिसूळपणा तपासणी 2 मिनिटामध्ये होते. पेशंटला लगेच रिपोर्ट मिळतो आणि पेशंटच्या वेळेमध्ये बचत होती, खर्चामध्ये बचत होते. आणि विशेष म्हणजे ऑपरेशन केल्यानंतर आपल्याकडे एक तासात पेशंट वेदनामुक्त चालतो. तर बऱ्याच लोकांना बापू माहीत नसतं की ऑपरेशन कुठं करावं. आता तुमचं मी रेकॉर्ड पाहिले सगळं, जुने एक्सरे, MRI मुंबईचे आहेत, पुण्यातले आहेत, भारतीचे आहेत.
हं.
पण जर आजाराच्या मुळापर्यंत आपण पोचलो नाही तर त्याच्यावरती विलाज करता येत नाही.
हं. बरोबर आहे.
जसं विहिरीतून मोटर चालू केली, बाऱ्यात पाणी आलं पण ऊसापर्यंत पाणी पोचत नाही.
हं.
जर पाणी काय येत नाही तर शेतकरी काय करतो, खोरं घेऊन पाटापाटाने जातो. त्याच्या जर लक्षात आलं की शेतात निम्म्यात गेलं तर पाट फुटला आहे, पाटामध्ये गवत आहे, काँग्रेस आहे, अडथळा निर्माण झाला आहे, रामभाऊच्या वावरात पाणी चाललं आहे, गणपतरावच्या वावरात पाणी चाललं आहे, तर मग माणसाच्या लक्षात आल्यावर माणूस काय करतो, तो पाटातला दगड काढतो, पाट लिपतो, मग पाणी येतं.
हं.
तसंच मणक्याच्या बाबतीत असतं. जर मणक्यामध्ये कुठं गादीचा दाब आला आहे, मज्जारज्जू होती आणि पुढे जाणारा सप्लाय बंद झाला आहे, खाली रग लागते, तर तो अडथळा काढला की वेदना बंद होतात, सप्लाय चालू होता आणि पेशंट वेदनामुक्त होतो.
हं.
परंतु हे करण्यासाठी पण, ह्या तपासण्या करण्यासाठी पण डॉक्टर लोक ही तज्ज्ञ लागतात.
बरोबर आहे.
तर अशा ठिकाणी डॉक्टर शोधायचे कसे? तर मणक्याच्या आजारासाठी डॉक्टर शोधताना डॉक्टर MBBS, MS, MCH असावा.
हं.
जशी गुप्ते सरांची डिग्री ही मणक्यात ह्याच्यापुढे डिग्री नाही.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, फक्त अनुभव, डिग्री असून उपयोग नाही, अनुभव पण त्याच्या पाठीशी पाहिजे. डॉक्टर गुप्त्यांना साधारण 25 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव मणक्यामधला.
हं.
आता तुमचेच पेशंट पाहिले नात्यातले, शकुंतला पवार मिलिंदची आई, शामराव पवार मिलिंदचे चुलते.
हो. हं.
आईला तर अक्षरशः उचलून आणलं होतं, स्ट्रेचरवरती पण घेता येत नव्हतं. एकाच वेळेस मानेचं आणि मणक्याचं ऑपरेशन केलं. ती माऊली आता शेतात गम्याला घेऊन जाते, खुरपती, पाणी भरती, कुठं घरातलं काम करते, स्वयंपाक वगैरे.
तसं ऑपरेशन केल्यानंतर पेशंट दैनंदिन त्यांचं काम तरी सगळं केलं पाहिजे, बरोबर का नाही?
हो, बरोबर.
तर त्याचा उपयोग अशा ठिकाणी ऑपरेशन करायला हरकत नाही. पण ऑपरेशन करताना पण कधी गेलं पाहिजे? पॅरालिसिस होण्या अगोदर, लगेच संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर, हातापायची ताकद जाण्या अगोदर.
बरोबर.
आता वय वर्ष तुमचं 82 आहे, बरोबर आहे?
बरोबर.
जर तुमचं ऑपरेशनमध्ये जर काही दगा फटका बसला असता, तुम्ही अंथरुणाला खिळून राहिले असते. खेड्यापाड्यात कसं असतं, ज्याचं ऑपरेशन फेल जातं त्याला लोक भेटायला घरी येतात, नातेवाईक, गावातले लोक.
नाही.
पण तो गावात जाऊ शकत नाही, कुठं मंदिरात दर्शनाला जाऊ शकत नाही, कुठं पाहुण्या रावळ्याकडे जाऊ शकत नाही, गाडी चालू शकत नाही, फिरू शकत नाही.
हं.
तर अशा ठिकाणी ऑपरेशन करायला हरकत नाही. तर आमचं एक बापू महाराष्ट्र मिशन आहे की जो कोणी महाराष्ट्रातला पेशंट असेल, वेदना घेऊन फिरत असेल, तो वेदनामुक्त झाला पाहिजे, आपल्यासारखं चांगलं जीवन जगलं पाहिजे.
हं. हां.
तुमच्या ऑपरेशनला बापू 4 वर्ष झाली, तरी पण आम्ही सदिच्छा भेटीसाठी स्वखर्चानं भादवडेपर्यंत भेटायला आलो पुण्यातून, बरोबर आहे?
4 झाले. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
ही सदिच्छा भेट आहे, हे तुम्हाला असं महाराष्ट्रात भारतात कुठं बघायला मिळणार नाही. हल्ली लोकं काय करतात, पैसे कमावतात, पेशंटला उपचार करतात, सोडून देतात.
बरोबर आहे.
परंतु आमचा हेतू वेगळा आहे की आपलं नातं पेशंटशी जुळलं गेलं पाहिजे, पेशंटला विचारपूस केली पाहिजे.
हं.
मिलिंदची आई बरी झाली, एक शकुंतला पवार बरी झाली भादवड्याची, तर मिलिंदने आत्तापर्यंत कमीत कमी 20-25 पेशंट पाठवले आणि सगळे क्रिटिकल.
हो, बरोबर आहे.
असं नाही की बाबा फार लय उड्या मारत आले तर लगेच उड्या मारत गेलेत. आता त्यांचे चुलत्यांचे सासरे थोपटे काका आळंदीचे, बरोबर आहे, क्रिटिकल केस होती, गुप्ते सरांनीच केलं.
हो, आहे माहीत. हं.
पण आज तो माणूस शेतामध्ये पाणी भरतोय, सगळी कामं करतोय, वयाने सिनियर आहे, मग त्याचा आम्हाला पण आनंद वाटतो, आम्हाला ते बघायला येण्यासाठी आनंद वाटतो.
हो.
ते आता बापू सांगतील, बापूंचा परिचय देतील, बापूंना काय त्रास होता, किती वर्ष होता, आज 2025 रोजी बापू कसे आहेत. नमस्कार बापू, बोला, नावासकट सांगा बापू.
नमस्कार. रामराव दगडू पवार. मी शिरवळवरून येत असताना ॲक्सिडेंट झाला, तेव्हापासून मला त्रास व्हायला लागला. अगोदर काही त्रास नव्हता, काही नव्हतं कुठंच. परंतु तिथनं पुढं ह्या हॉस्पिटलला तिकडे गेलो, परंतु ते मला कळलं की ह्यांचं ऑपरेशन झालं म्हणून मी तिकडं आलो. त्याच्यानंतर ऑपरेशन झालं, पण ते मला जरा आणि ते झाल्यानंतर जसं ऑपरेशन केल्याबरोबर मला चालायला लावलं, लगेच हे करायला लावलं, सगळं नाही कोणी काही नाही, चाललो, सगळं झालं.
याच्यामध्ये बापूंना मानेच्या मणक्यामध्ये पण थोडा प्रॉब्लेम आहे होता, हे डॉक्टरांनी पण त्यावेळेस सांगितलं होतं, तुम्हाला मानेचं पण ऑपरेशन करायला लागेल, परंतु वयाचा विचार करता बापूंनी सांगितलं माझं एक ऑपरेशन करा, मी समाधानी आहे.
आहे. सांगितलं. हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं जो मानेच्या काही डिस्क बाहेर आलेले आहेत त्याच्यामुळं बॉडी थोडी इम्बॅलन्स होणे किंवा मुंग्या येणे हे प्रकार होतात. बापूंनी मग अशी चर्चा करता करता सांगितलं की 3 बोटाला माझ्या मुंग्या येतात, म्हणजे हा प्रॉब्लेम जो आहे तो मानेमुळे आहे.
हो, बरोबर आहे. मानेमुळे.
परंतु जर कमरेचं ऑपरेशन झालेले 4 वर्ष झाले बापू, बरोबर ना?
बरोबर आहे. बरोबर आहे.
बापू स्वतःची सगळी कामं स्वतः करतात, बरोबर आहे?
बरोबर आहे.
त्याच्यामुळं ऑपरेशन 100% छान झालेलं आहे. आणि आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आम्ही 100-125 किलोमीटर बापूंना भेटायला पुण्यावरून आलो, बापूंची भेट झाली आणि बापू छान चालतात फिरतात, त्यांची ते दैनंदिन कामं करतात, ह्याचा आम्हाला खूप आनंद झाला.
बरोबर.
दुसरी गोष्ट, ही सगळे एकामेकाचे नातेवाईकच आहेत, शकुंतला पवार, शामराव पवार, घरातलीच मंडळी आहे की कुठलाही पेशंट मणक्याचा 100% बरा झाला पाहिजे, त्याच्यामध्ये बापू आपण पण सामील होऊ शकता.
घरातली एका.
समजा तुम्ही गावात गेले सकाळी देवदर्शनाला आणि पारावरती गप्पा मारता मारता कळालं एखाद्याला मणक्याचा त्रास आहे, तरी तुम्ही त्यांच्या कुटुंबामध्ये चैतन्य निर्माण करू शकता, तुम्ही त्यांना प्रोत्साहित करू शकता की बाबा मणक्याच्या ऑपरेशनमध्ये कुठलाही धोका नाही, तुम्ही ऑपरेशन करू शकता वेळेत आणि तुम्ही बरे होऊ शकता.
हो, बरोबर आहे.
कसं वाटलं बापू आमच्या भेटीने तुम्हाला?
व्यवस्थित. धन्यवाद, धन्यवाद,
छान वाटलं. आम्हाला पण तुम्हाला भेटून आनंद झाला. एवढ्या लांब आलो, बापूंची भेट झाली, मावशींची भेट झाली, खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद.